हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचा श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि खूप दिवस झाले व्हिडिओ आले नव्हते, कारण मी आली होती गावी. गावी चुलत काकांच्या मुलाचं लग्न होता, तर त्यासाठी आम्ही 4-5 दिवस गावी आलो होतो. तर आम्ही आलो उठण्याच्या दिवशी सकाळी गावी. आदल्या दिवशी साखरपुडा वगैरे झाला होता. आम्हाला यायला काही जमलं नाही लवकर. आणि तिकीट 7 तारीख तिकीट म्हणजे उठण्याच्या दिवशीची सकाळचीच मिळाली, ते पण खूप ट्रॅफिक होती. मग दुपारी आलो आम्ही घरी. तर चांगलं असं डेकोरेशन वगैरे सगळं म्हणजे करून झालं होतं, मंडप वगैरे सगळं बांधून झालेलं आहे, लायटिंग्स वगैरे सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला मी पूर्ण मंडप दाखवते. मस्त असे आजूबाजूला 4-5 घर आहेत, तर सगळं मिळून डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा बाजूला मंदिर आहे. तर हा भाऊ आहे माझा, याचा आहे लग्न. हा काकांचा मुलगा आहे, त्याचं लग्न आहे. तर मी तो आला होता म्हणून त्याला म्हटलं हाय कर. आणि इथे बघा, इथे सगळ्यांची तयारी चालू आहे, कारण आज म्हणजे उठणं, हळद आणि मग लग्न असा लागोपाठ प्रोग्राम होता. तर आता ही उठण्याची तयारी चालू आहे. आणि मी आणि दक्ष, आई आणि छोटा, आम्ही चौघंजणंच आलो होतो गावी. आणि इथे दक्षने पण आमच्या गावचं लग्न कधी असं बघितलं नव्हतं. मुंबईला गेला होता लग्नाला तो, पण आपल्या गावच्या पद्धती रीती वगैरे त्याला एवढं काहीच माहिती नव्हतं. म्हणजे जेव्हा गेला होता गावी तो लग्नाला, पण तेव्हा खूप छोटा होता तो, 2 वेळा गेला होता तेव्हा. आता कसं मोठा झाला आहे, त्यामुळे त्याला पण लग्न वगैरे बघायचं होतं गावी. तर मग आम्ही आता सगळेजण आलो आहोत. आणि इथे आता बघा उटणा वगैरे लावायला घेतलेला आहे सगळ्यांनी. तर चला व्हिडिओ मी कंटिन्यू ठेवते.
आधी मुलं धाडावा घराच्या देवाला, आधी मुलं धाडावा, आधी मुलं धाडावा घराच्या देवाला, आधी मुलं धाडावा, आधी मुलं धाडावा घराच्या देवाला, आधी मुलं धाडावा,
चालू आहे व्हिडिओ, चालू आहे, व्हिडिओ काढतोय. चांगली पोटा उठव. ते का?
त्यांची आहेत पोथी पुस्तक, त्यांची आहेत.
त्यांची आहेत पोथी पुस्तक, त्यांची आहेत, त्यांची आहेत पोथी पुस्तक.
इथे उटणं लावायला घेतलेला आहे आणि बघा गावी बायका गाणी वगैरे मस्त बोलतायत. तर ह्याला हाही तिघंजणच भावंड आहेत, ह्यांना काही सख्खी बहीण नाही आहे, पण आम्ही सर्व सगळ्या चुलत बहिणी आहोत. तर ही पण माझ्या काकांची मुलगी आहे, सख्या काकांची मुलगी. तर बाकी जो पहिला जो मान असतो बहिणीचा, उटणा लावायचा, हळद लावायचा, तो सगळं तिने केला. बाकीचा थोडं बाकी असं म्हणजे पुढची पुढची कामं आम्ही सगळी म्हणजे वाटून घेतली होती सगळ्या बहिणींनी मिळून, की ही करा घेईल, ही सकन घेईल, असं म्हणजे सगळ्यांना थोडं थोडं आम्ही मान दिला, कारण सगळ्याच इथे बहिणी आहेत. तर आता ती पहिलं उटणा वगैरे लावून घेते, त्याच्यानंतर मग आम्ही दोघी तिघीजणी ज्या आहोत, त्याच्या मामांच्या मुली, त्या मावशीच्या मुली, परत आम्ही असं सगळ्याजणी बहिणी लावून घेणार. त्याच्यानंतर मग सगळेजणं भाऊ, हे सगळ्या बायका गावातल्या वगैरे लावून घेणार उटणा, त्याच्या आई वगैरे, गावातल्या बायका वगैरे, माझी आई वगैरे. इथे मी आता लावायला घेतला आहे उटणा आणि हा टोकण्या बसला आहे त्याच्या भावाचा मुलगा.
टाकला दारुत्रीचा शाल, टाकला दारुत्रीचा शाल. वर काय बसे शंकर नवरा, वर काय बसे शंकर नवरा, वर काय बसे शंकर नवरा, वर काय बसे शंकर नवरा.
फोटो काढायचा चांगला.
शंकर नवरा उठण्या बसला, शंकर नवरा उठण्या बसला, शंकर नवरा उठण्या बसला, शंकर नवरा उठण्या बसला.
बाबू कुठे आहे? बाबू
मामा गेले वाड्याशी.
तर इथे बघा खूप सगळेजण एन्जॉय करतात आहे, मस्त गाणी वगैरे बोलत आहेत लग्नाची. आणि खूप छान 4 दिवस आमचे गेले होते. खूप बरं वाटलं होतं आणि खूप पाऊस पडत होता, त्यामुळे गरमीही अजिबात वाटत नव्हती, थंडावा होता. आणि खूप सगळे एन्जॉय करत गाणी वगैरे मस्त बोलत होते. आजी सगळ्या नातेवाईक आले होते, मस्त असं एन्जॉय केलं. तर आज उटणा होता, आज उटणाचा हे व्हिडिओ आहे. उद्या म्हणजे त्याच्यानंतर नेक्स्ट हळदीचा व्हिडिओ येईल, त्याच्यानंतर लग्नाचा व्हिडिओ येईल. खूप असे व्हिडिओ आहेत पण थोडे थोडेच काढलेले आहेत, कारण जास्त वेळ नाही मिळाला व्हिडिओ काढायला आणि उभाच व्हिडिओ काढला, आडवाही काढला नाही. तर नक्की बघा. आणि बघा खूप पाऊस पडत होता, खूप म्हणजे खूपच पाऊस पडत होता. आणि इथे नवरी पण गावातलीच होती, त्यामुळे आम्ही इकडे झालं तर तिकडे तो मैत्रिणी अशा गेलो होतो सगळ्या गावातल्या उटणा लावायला. तर बघा तिलाही उटणा वगैरे आम्ही लावून घेतलं आणि छान तिच्यासोबत एक दोन असे फोटो वगैरे पण काढले आणि खूप छान छान फोटो वगैरे काढले आम्ही सगळ्यांनी. तर इथे थोडेफार नवऱ्यासोबतही आम्ही फोटो वगैरे काढले, म्हणजे थोडे थोडे काढले, जास्त काही कोणाचे काढत बसलो नव्हतो. आणि लहानपणीच्या मैत्रिणी वगैरे पण भेटल्या होत्या गावातल्या. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि खूप छान व्हिडिओ एन्जॉयमेंट केला आम्ही गावी लग्न. तर चला आता मी सगळ्यांना बाय बोलते, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.